देशातील पहिला आणि जगातील पाचवा दिव्यांग आयर्नमॅन म्हणून ओळख असणाऱ्या निकेत श्रीनिवास दलाल याचं निधन झालंय. आयुष्यात अनेक खडतर आव्हानाचा सामना निकेत यांना करावा लागला. वयाच्या 7व्या वर्षी त्यांना सायकलच्या स्पोकमुळे त्यांच्या एका डोळ्याची दृष्टी गेली. त्यानंतर काही वर्षांनी दुसऱ्या डोळ्याला अल्क्युमिया या दुर्धर आजाराने ग्रासले, ज्यामुळे त्यांची पूर्ण दृष्टी गेली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. तरीही त्यांनी हार न मानता स्पीच थेरपिस्ट म्हणून आपले काम सुरू ठेवले. 2020 मध्ये त्यांनी दुबई येथे 1.5 किलोमीटर जलतरण, 90 किलोमीटर सायकलिंग आणि 21.1 किलोमीटर धावणे अशी अविश्वसनीय कामगिरी करून देशातील पहिला आणि जगातील पाचवा दिव्यांग आयर्नमॅन होण्याचा मान पटकावला. मंगळवारी सकाळी छत्रपती संभाजीनगरमधील समर्थ परिसरातील एका हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर पडल्याने त्यांचे निधन झाले. ही दुर्घटना सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. दलाल हे माजी उपमहापौर लता दलाल यांचे पुत्र होते. यांच्या घरी लागलेल्या आगीमुळे त्यांना हॉटेलमध्ये राहण्याची वेळ आली आणि याच दरम्यान हा दुर्दैवी अपघात घडला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून त्यांच्या मृत्यूचे नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण शहर हळहळत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यांच्या अंगावर अनेक जखमाही आढळून आल्या आहेत.